टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. मात्र यामुळे टीईटी उत्तीर्ण नसलेल्या परंतु सीईटी ईटी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांमध्येही संभ्रम निर्माण झाला आहे. या निर्णयाबाबत तातडीने केंद्र सरकारने व राज्य सरकारने योग्य ती भूमिका घेण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद चंद्रपूर ग्रामीण संघाने केली आहे. अनेक शिक्षकांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये दुर्गम आदिवासी व ग्रामीण भागात ज्ञानदानाचे काम केलेले आहे. प्राथमिक शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सहा ते चौदा वयोगटांमध्ये काम करण्यासाठी अनुभवी प्रशिक्षित शिक्षकांची गरज आहे. टीईटी परीक्षेच्या नावाखाली अनुभवी शिक्षकांना सेवेतून बाहेर घालवल्यास प्राथमिक शिक्षण क्षेत्रावर विपरीत परिणाम होणार आहेत. त्यामुळे केंद्र व राज्य सरकारच्या वतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका अभ्यासपूर्वक दाखल करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद चंद्रपूर ग्रामीण संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली आहे.